प्रेक्षक नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आहोत धोलवड या गावामध्ये. या गावामध्ये विधानसभेला कोणाची हवा, कोण आमदार हवा, अशा प्रकारची आपण चर्चा करायला ह्या मंडळींसोबत आलेलो आहोत. ओतूर पट्ट्यामध्ये मोहित ढमाले, तुषार थोरात, संभाजी तांबे ही तीन नावं महाविकास आघाडीकडून इच्छुक आहेत. या तिघांपैकी उजवा उमेदवार कोण वाटतंय, धोलवडकरांच्या मनात काय आहे, आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
किरण नलावडे.
धोलवडचे.
धोलवड.
आता विधानसभेच्या निवडणुका पुण्यात आहे. तुमचे ओतूरचे तिघे जण इच्छुक आहे, संभाजी तांबे, तुषार थोरात, मोहित ढमाले. तिघांपैकी उजवा उमेदवार कोण?
मोहित शेठ ढमाले.
मोहित शेठ ढमाले. का बरं मोहित शेठ ढमाले? तुषार थोरात का नको, राजे का नको?
कारण मोहित शेठ ढमाले यांची कामं आमच्या गावामध्ये बऱ्या प्रमाणात झालेली या या झेडपीच्या याच्यामध्ये, त्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे पुढे पण करतील ते कामे. बाकी काय.
आणि मला एक सांगा, विद्यमान आमदार अतुल बेनके 5 वर्ष आमदार होते, त्यांच्या 5 वर्षाच्या कामाबद्दल काय तुमची प्रतिक्रिया? समाधानी आहात का?
समाधानी तर आहे, त्यांनी कामं केलीत नाही असं नाही, पण नवा चेहरा पाहिजेच ना आमच्या पंचकृषीमधला तरी.
अच्छा, म्हणजे ओतूरला उमेदवारी मिळावी आणि ती मोहितलाच मिळावी.
त्यामुळे आम्हाला हो, ही आमची इच्छा आहे. मोहितलाच मिळावी.
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर हे सुद्धा विधानसभेसाठी इच्छुक आहेत.
इच्छुक आहेत.
कसं पाहता?
नाही, त्यांनी कारखानापुरतेच मर्यादित ते काय एवढं बाहेर त्यांची कामं नाही आहेत ना, त्यांनी कारखाना सांभाळावा ही इच्छा आहे आमची, बाकी काय.
आता मोहित ढमालेचे तुम्ही फॅन आहेत. मोहित ढमाले कुठले प्रश्न, कुठले विजन घेऊन आमदारकीच्या रेसमध्ये आहेत, कुठले प्रश्न सोडवावेत?
नाही, ते काय त्यांच्याकडे कोणताही प्रश्न नेला तर मार्गी लागतोच, त्याच्यामुळं काय त्यांचा काही विषय तसा नाही आहे. कोणताही प्रश्न नाही त्यांच्याकडे मार्गी
नाही, कुठला माणूस गेला ते लोकल प्रश्न सोडवतात, तर तालुक्यासाठी काहीतरी प्लॅनिंग करावं लागतं ना.
100% ना.
काय विकासाची ध्येय धोरणं
असणार ना त्यांचे, त्यामुळे तर ते एवढे आघाडीवर आहेत ना.
आता मगाशी आपण इथं गाडी पाहिली, अतिशय रंगवलेली होती. त्या कार्यकर्त्यांचं मी नाव विसरलो, काय नाव त्यांचं?
सचिन नलावडे.
सचिन नलावडे. त्यांनी खूप अतिशय चांगली गाडी सजवली. ती सुद्धा मोहित ढमाले यांचे फॅन आहेत. आता उमेदवारी मिळेल का नाही अजून माहित नाही, पण प्रचाराला सुरुवात केली. कसं पाहता?
100% ना, आम्हाला तेवढा कॉन्फिडन्स आहे उमेदवारी भेटणारच म्हणून.
काय दादा, तुम्हाला काय वाटतं, ओतूरकरांमध्ये तिघे जण इच्छुक आहे, मोहित ढमाले, तुषार थोरात, संभाजी तांबे.
जास्त करून तुषार थोरात बी, मोहित ढमाले.
मोहित ढमाले, संभाजी तांबे.
संभाजी तांबे 2 नंबर.
2 नंबरला, 3 नंबरला तुषार थोरात. विद्यमान आमदार अतुल बेनके यांचं काम 5 वर्षाचं कसं आहे?
आमचं एकच नंबर, आमच्या गावाबद्दल एक नंबर, बाहेर पण केलेले भरपूर.
मग आता ते शरद पवारांच्या गटाकडनं उभे राहिले तर काय होईल आणि अजित पवारांकडनं उभे राहिले तर काय होईल?
फक्त शरद पवार कोण जर बेनके राहिले तर त्यांना जातं एकच नंबर आहे, ते पण काम चांगलं केलं.
विजय सोपा होईल.
हो, सोपं होईल.
तुमचं काय नाव?
नरेंद्र नलावडे.
दादा नमस्कार. तर तुम्ही सगळ्यांची आपण प्रतिक्रिया घेतोय. ओतूरमध्ये संभाजी तांबे, तुषार थोरात, मोहित ढमाले हे तिघ जण इच्छुक आहे. काय तिघांपैकी उजवा उमेदवार कोण वाटतो?
मला मोहित शेठ वाटतात योग्य, उजवा उमेदवार वाटतो कारण त्यांचा आमचा दोलवड गावाशी जास्त संपर्क आहे त्यांचा आणि दोलवड गावाची कामे भरपूर ते मार्गी लावतात.
का मोहित छोटेच उजवे का? तुषार थोरात का नाही, संभाजी तांबे का नाही? संभाजी तांबेंचं नाही.
आणि संभाजी तांबेंचा पण आहे, पण नाही असं नाही, पण संपर्क कमी आहे दोलवड गावाशी. तसा मोहित शेठचा संपर्क जास्त आहे दोलवड गावाशी.
तालुक्याचे विद्यमान आमदार कोण आहेत?
अतुल शेठ बेनके.
त्यांचं काम कसं आहे?
त्यांचं काम पण चांगलं आहे, पण त्यांनी जरा पक्ष बदल केल्यामुळे आहे ना, त्या पक्षावरती लोक नाराज आहेत जास्त.
म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसवर नाराज आहे.
हा, शरद पवारकडून आले तर ते पण योग्य उमेदवार
आता चर्चा अशी पण होते, की विद्यमान आमदार शरदचंद्र पवार यांच्या गटामध्ये येण्याची शक्यता आहे, आपल्याला माहीत नाही.
आहेत.
समजा शरद पवारांकडे आले तर काय होईल?
शक्यता असेल, हा, आले तर मग चांगले, ते येतील ना. त्यांना महाविकास आघाडीचं तिकीट भेटल्यावरती ते निवडून येतील, उमेदवारी मिळाली.
उमेदवारी मिळाली. आता आपल्यासोबत इतर काही तरुण आहेत, त्यांचं मतदान आहे का नाही माहीत नाही. त्यातला एक जण पळून गेला, कोणच्या नादाखाली पळून गेला, मगाशी शूटिंग करत होता. दुसरा एक सहकार्य. भाऊ नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, विशाल सोनवणे.
याच गावचे. आता तुझं मतदान आहे की नाही मला माहीत नाही, मतदान आहे.
आहे.
आता विधानसभेला आपण पाहतोय ओतूरमधून संभाजी तांबे, तुषार थोरात, मोहित ढमाले हे तीन नावं चर्चेला आहेत. हे तिघांपैकी उजवं कोण आणि कोण आमदार झाला तर या तालुक्याचा विकास करेल?
नाही, मोहित शेठचं पहिल्यापासून काम चांगलं आहे ह्या गावात सुद्धा, म्हणजे तालुक्यात सगळीकडेच. त्यामुळे मोहित दादाचं 100% काम होईल आणि आमदार व्हावा.
संभाजी तांबे, संभाजी तांबे,
हं? नाही, त्यांचंही काम आहे, पण जास्त काय एवढं सांगता नाही यायचं.
तुषार थोरात
नाही, त्यांचं पण नाव नवीनच ऐकलं आपण.
नवीन आहे. चला, विद्यमान आमदार अतुल बेनके यांचं काम कसं आहे?
नाही, त्यांचंही काम चांगलं आहे, पण कसं जरी जास्त करून आता प्रत्येक गावाच्या नुसार सगळीकडे काम प्रत्येकाच्या याच्यानुसार नाही का, म्हणजे प्रत्येक ज्येष्ठांपासून तर थोरांपर्यंत प्रत्येकाचे काम वेगवेगळे असतात, तर त्यामध्ये कसं
सध्या विद्यमान आमदार अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे. जर विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी ते शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आले तर काय चित्र पाहायला मिळेल? पुन्हा लोक त्यांना आमदार करतील का? एक अंदाज
कसं अंदाज काहीच सांगू शकत नाही, काही पण होऊ शकतं.
काही सांगू शकत, पण मोहित ढमाले विजय होतील याची खात्री.
हा, होतील 100%.
आपण पाहतोय म्हणजे मोहित शेठचं किती बीज पेरलं आहे. मित्र, काय सांगाल तुम्ही, कोण आमदार हवा? मोहित ढमाले, तुषार थोरात, संभाजी तांबे ह्या तिघांपैकी ओतूर पट्ट्यापुरती चर्चा.
मोहित ढमाले.
मोहित ढमाले. तुम्ही असं सगळं ठरवून आले
नाही नाही नाही.
काय? मोहित ढमाले जेवढे फॅन का
काय ठरून नाही
आहे आपल्या जवळच आहे.
जवळचे म्हणून?
कसं आता रोजचा संपर्क
नाही, हे
आता
ओतूरला असतो.
पण आहे.
जवळ संभाजी तांबे पण आहेत, तुषार थोरात पण आहेत,
नाही, पण त्यांची काम काम त्यांची
नाही, कामाचं पण आणि
काम त्यांचे.
काम आहे.
एक माणूस म्हणून व्यक्तिमत्व.
एक निश्चित आहे, आपण काही कोणाची बाजू घेत नाही किंवा कोणाला बदनाम पण करत नाही, पण या तिघांपैकी धोलवड परिसरामध्ये आपण ज्या काय 5-7 लोकांच्या कमेंट्स घेतल्या त्याच्यावरनं मोहित ढमाले यांचं पारडं जड दिसतंय. अर्थात हा विषय या गावापुरता आहे, इतर ठिकाणी कदाचित मत वेगळं असू शकतं. संभाजी तांबे त्याचबरोबर तुषार थोरात यांनाही मानणारी मंडळी आहेत. विद्यमान आमदार यांचं काम चांगलं आहे असंही म्हणतायत. सत्यशील शेरकर यांनी नशीब आजमावण्याचा प्रयत्न केला तर त्यांचं इकडं फारसं काम नाही, परंतु विघ्नहरच्या माध्यमातून त्यांनी कारखाना चांगला चालवलाय असं लोकांचं म्हणणं आहे. आता पाहूया उद्या उमेदवारी महाविकास आघाडीकडून कोणाला मिळते, महायुती महाविकास आघाडी सामना कसा रंगतोय. अजून 2-3 महिने बाकी आहेत, तोपर्यंत पुलाखालून बरंचसं पाणी वाहणार आहे. तूर्त आपली ही चर्चा आपण इथंच थांबूया.
नमस्कार.
काय नाव आपलं?
महादेव नलावडे.
महादेव नलावडे. आता विधानसभेच्या निवडणुका एक 3 महिन्यावर येऊन ठेपलेल्या आहेत. काय परिस्थिती पाहायला मिळते तुमच्या ओतूरमधून? मोहित ढमाले, तुषार थोरात, संभाजी तांबे हे तिघजण इच्छुक आहेत की यावेळची विधानसभा ओतूरमध्येच मिळावी अशी त्यांची अपेक्षा आहे. तिघांपैकी उजवं कोण?
तिघांपैकी मोहित दादा उजवेच आहेत ना. मोहित दादाला तिकीट मिळालं ते चांगलंच होईल. आणि इकडे राष्ट्रवादी.
तुषार थोरात का नको, संभाजी तांबे का नको?
नाही, यांचं काम चांगलं झालं ना, यांनी ZP सदस्य म्हणून चांगलं काम केलं.
अशा 5 वर्षाचं काम चांगलं आहे.
5 वर्षाचं काम चांगलं आहे, लोकांमध्ये मिसळतात.
विद्यमान आमदार अतुल बेनके यांचं 5 वर्षाचं काम कसं आहे?
नाही, त्यांचंही काम चांगलं आहे.
मग आता समजा ऐका, विद्यमान आमदार सध्या आहेत ते अजित पवारांकडे, मोहित ढमाले शरद पवारांकडे. मोहित ढमाले आणि अतुल बेनके असा सामना झाला तर काय चित्र पाहायला मिळेल?
दोघातून कोणतरी येईल, पण दोघे चांगले.
अहो, कोणीतरी येईल हे तर कोणी सांगेल ना. अंदाज काय काय वाटतं? गुरु शिष्य दोघं तसे गुरु शिष्य.
दोघांपैकी कोणतरी एक जणांनी माघार घेऊन एक जणाला पाठिंबा द्यायला.
विद्यमान आमदारांनी अजित पवारांकच थांबाव की शरद पवारांकडे यावा?
इकडे आले तर दोघातून एक जणांनी युती करून एकाने उभे राहा. दोघांमध्ये लढत होणे म्हणजे आमच्या दृष्टीने चुकीचं काम आहे. कारण मी आजही वल्लभ शेठ बेनकेंना त्या काळी देव मानत होतो, त्यांचा जवळचा कार्यकर्ता आहे ना. तर यांची लढत पाहण्याचं दुर्भाग्य आम्हाला नाही आलं
आता बेनके साहेबांची उद्या 75वी जयंती आहे.
हो.
काय तुमच्या भावना?
नाही, चांगलं ते त्यांचं ज्या मागच्या वेळेला ते वृक्षारोपण वगैरे करायचे माहिती, जिवंत होते त्यावेळेला ते कांदळी MIDC मध्ये.
एखादी आठवण त्यांची?
आणि त्यांची आठवण म्हणजे आम्ही त्या या आलमे गावी गेलो होतो त्यांच्या एकदा शाळेला भेट देण्यासाठी तिकडे ते आले होते स्वतः शिवाजी काळे वगैरे सर्वांनी घेऊन आले, ते वृक्षारोपण केलं होतं.
शाळा आहे त्यांची.
ती चांगली आठवण आमच्या स्मरणात राहील काय.
आता माजी आमदार शरदत्त सोनवणे, भाजप नेते आशाताई बुचके ह्या सुद्धा इच्छुक आहेत. शरदत्त सोनवणे यांना कुठल्या पक्षाकडून उमेदवारी मिळेल माहीत नाही, पण ते कदाचित अपक्ष निवडणुकीला उभे राहण्याची शक्यता आहे. काय वाटतं, काय होईल?
स्टँडिंग आमदार म्हणून हे राष्ट्रवादी कधी येणार ना, युती झाली समजा भाजपची याची आहेत ना समजा.
सोनवणे जर अपक्ष उभे राहिले तर काय चित्र पाहायला मिळेल?
नाही नाही, ते गणपत फुलवडेंसारखंच होईल त्यांचं.
अच्छा, गणपती म्हणून आपल्यासोबत एक दुसरे युवक आहेत. मित्रांनो नमस्कार, काय नाव? चला, कुठे राहता? मुंबईला राहता. गाव कुठलं? धोलवड. धोलवडकरांनी कोणाला आमदार करायला हवा? तुषार थोरात, मोहित ढमाले की संभाजी तांबे? इच्छुक तिघ आहेत. का बरं मोहित ढमालेच का?
मुंबईला असता कामं चांगली कसं माहिती?
भाऊ भाऊ आहेत ना, भाऊ.
अशा भावानी सांगितलं म्हणून. विद्यमान आमदार अतुल बेनके यांचं काम कसं आहे माहिती आहे? भावाकडनं काय माहिती घेतली?
नाही, एवढं काही.
त्यांची माहिती नाही घेतली. चला आपण जरा भावाकडे जाऊया. बघा आपण ते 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 टाळतायत, ते टाळतायत आपल्याला.
उमेश शेठ, उमेश शेठ बोला. बोला या इकडे.
आपण त्यांच्या मागे जाण्याचा प्रयत्न करूया. दादा नमस्कार, कसे आहात?
नमस्कार. मजेत.
काय नाव आपलं?
उमेश नलावडे.
आता विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे.
हो.
लोकसभेला काय घडलं काय बिघडलं आपण पाहिलं. राष्ट्रवादी काँग्रेसची फाटाफुटी, शिवसेनेची फाटाफुटी, भाजपचं शेतकऱ्यांबद्दलचं दुहेरी धोरण, लोकांची नाराजी खूप पाहिली. आता विधानसभा निवडणुकीला तुमच्या ओतूरमधून तिघे जण इच्छुक आहेत महाविकास आघाडीकडून, संभाजी तांबे, तुषार थोरात, मोहित ढमाले.
हो.
ओतूरला अनेक वर्ष आमदारकी नाही.
बरोबर.
जर पवार साहेबांनी उमेदवारी देण्याचा निर्णय केला तर उमेदवारी कोणाला द्यावी?
मोहित शेठ ढमाले.
का मोहित ढमालेच का?
त्यांचं काम चांगलं आहे.
तुषार थोरात
मग त्यांचं आता ते होऊन गेले एकदा. मोहित शेठचं काम चांगलं आहे आणि ते प्रेमळ स्वभावाचे.
आणि संभाजी तांबे?
हम्म?
संभाजी तांबे
नाही, आता ते युतीतून ठरेल ते.
ठरल ते युतीतून नाही, महाविकास आघाडीतून.
महाविकास आघाडी.
आता मला एक सांगा, तालुक्याचे विद्यमान आमदार कोण?
आता अतुल शेठ बेनके.
त्यांचं 5 वर्षाचं काम कसं आहे?
काम आहे जेमतेम.
जेमतेम, समाधानी नाही.
नाही.
ते आता अजित पवारांच्या सोबत आहेत. अजित पवारांच्या सोबत राहील त्यांच्यावर नाराज आहे.
त्याच्यामुळे लोक नाराज नाराज.
जर भविष्य काळामध्ये ते जर इकडे आले शरद पवारांकडे तर काय चित्र पाहायला मिळेल?
नाही, आयात उमेदवाराला संधी नाही भेटणार.
आम्ही तुम्हाला समजेल. आता आपण पाहतोय पाठीमागे ही पाहतोय, ही अतिशय गाडी चांगल्या प्रकारे सजवलेली आहे. इकडे पाहतोय संपूर्ण गाडीवर भावी आमदार शिवनेरीचा शिलेदार मोहितदादा ढमाले, विकासाच्या यात्रेचा अग्रस्थानी, सर्वसामान्यांचा आधार, पक्ष संघटनेसाठी अहोरात्र परिश्रम घेणारे तरुण तडफदार सर्वांचा लाडका मोहितदादा. इकडे पाहतोय पवार साहेब, इकडे पाहतोय तुझ्या गाठीशी समाज तुझ्या पाठीशी गाडी रंगवलेली आहे. संपूर्ण गाडी अतिशय चांगल्या पद्धतीनं देखणी बनवलेली आहे. आता त्यांच्या कार्यकर्त्यांना काय वाटतंय, गाडी सजवणारे कार्यकर्ते आहेत. भाऊ नमस्कार, तुम्ही मोहित ढमालेंचे फॅन दिसताय, खूप चांगली गाडी सजवलेली आहे, काय त्या मागचा हेतू?
हो, मोहित ढमाले आमच्या धोलडगावचे मानसपुत्र समजले जातात. मोहित ढमालेचं आमच्या धोलडगावामध्ये आमच्या सगळ्या युवा कार्यकर्त्यांना विशेष प्रेम आहे आणि त्यांच्या प्रेमाखातर महाविकास आघाडीने शरद पवार साहेबांनी त्यांना उमेदवारी द्यावी विधानसभेची, अशी आमची सर्व ग्रामस्थांची, युवकांची प्राथमिक मागणी आहे, म्हणून ही सगळी पूर्वतयारी आहे.
आता ओतूरमधून तिघे जण इच्छुक आहे, मोहित ढमाले, तुषार थोरात, संभाजी तांबे.
नाही, तिन्ही जर उमेदवारांचा विचार केला तर मोहित शेठ ढमालेने गेले 5 वर्षात केलेलं काम जिल्हा परिषदच्या माध्यमातून आणि संभाजी शेठ असतील, तुषार थोरात ह्यांचे एक युवा पिढीमध्ये जे अंतर झाले मोठ्या प्रमाणात, जो गॅप आहे, त्याच्या दृष्टीने मोहित शेठ हे आत्ताच्या काळामध्ये सर्व युवकांना टच, सगळ्या सामान्याची जनतेशी त्यांची जी नाळ जोडलेली ती बऱ्या प्रमाणात सगळ्यांशी जवळीक आहे. त्याच्यामुळे त्यांना उमेदवारी मिळावी अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. महाविकास आघाडीचे शेठ ज्याला उमेदवारी देईल त्याचं आम्ही प्रामाणिक सगळेजण काम करू, असं आमचं सगळ्या युवकांचं म्हणणं आहे.
तर विद्यमान आमदार अतुल बेनके हे माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांचे पुत्र. माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांचं आपण काम पाहिलेलं आहे. माजी आमदार वल्लभ बेनके यांची उद्या 75वी जयंती आहे. काय भावना?
वल्लभ शेठ हे आमच्या सगळ्यांचं एक आधारवड आज श्रद्धास्थान होतं. गेली 40 वर्ष आम्ही राष्ट्रवादीचंच काम केले. आम्ही त्या बेनके परिवारावर अतिशय प्रामाणिक राहिलो. वल्लभ शेठ हे फार मोठे नेते होते महाराष्ट्राच्या राजकारणातले, त्यांचं कामही चांगलं होतं. त्याच्या माध्यमातून अतुल शेठलाही आम्ही प्रामाणिक काम करून गेली 5 वर्ष त्यांना संधी दिली. आता त्यांनी त्यांचा मार्ग पिकाला अजितदादांकडे गेले, आम्ही शरद पवार साहेबांकडे राहिलो. त्याच्यामुळं ते त्यांच्या पक्षात आहेत, आम्ही आमच्या पक्षातून मोहित ढमालेंची उमेदवारीचा आग्रह करत आहोत. ते त्यांच्या ठिकाणी बरोबर, आम्ही आमच्या शेवटी ते जरी महाविकास आघाडीत आले तरी शेवटी आम्ही पक्षाबरोबर प्रामाणिक राहू.
भविष्य काळामध्ये चर्चा अशी होते की विद्यमान आमदार पवार साहेबांच्या पुन्हा संपर्कात येण्याची शक्यता आहे, वस्तुस्थिती माहीत नाही. जर ते पुन्हा शरद पवार गटामध्ये आले आणि पवार साहेबांनी त्यांना उमेदवारी दिली काय चित्र?
नाही, शरद पवार साहेबांनी जर तालुक्यात येऊन आव्हान करून जनतेला जर आवाज दिला की अतुल शेठ तुमचे नेते असतील, तुम्ही त्यांचं प्रामाणिक काम करा, तर नक्कीच मोहित शेठ सुद्धा पवार साहेबांबरोबर प्रामाणिक राहून त्यांचंच काम करतील.
माजी आमदार शरद सोनवणे मागच्या 5 वर्षामध्ये त्यांनी कसं कामकाज केले आपण पाहिलेलं आहे. ते पुन्हा या निवडणुकीमध्ये विधानसभा लढवायचीच, पक्षाकडनं उमेदवारी नाही मिळाली तरी मी अपक्ष निवडणूक लढवणार अशा पद्धतीने कामाला लागलेत. काय कसा प्रतिसाद मिळेल?
शरददादा सोनवणे यांना मानणारा एक विशिष्ट वर्ग आहे, त्यांचं एक पॉकेट वोट आहे. ते त्यांच्या माध्यमातून त्यांचा आग्रह असतो किंवा त्यांची पक्ष बदलायची किंवा सगळ्या गोष्टी, आणि त्यांचं काम पण चांगलं होतं. 100% ते त्यांचं पॉकेट वोट घेतील. पण महाविकास आघाडी ज्याला उमेदवार दिला आणि शरद पवार गटाचा जो उमेदवार असेल तोच निवडून येईल अशी आम्हाला खात्री आहे.
आपण पाहतोय धोलवडकर मंडळींचं म्हणणं असं आहे की पवार साहेब ज्याला गुलाल लावतील किंवा ज्याला गंध लावतील किंवा आपण म्हणतो ना दगडाला शेंदूर फासला तरी तो आमदार होईल, पवार साहेब ज्याला हात लावतील तो आमदार होईल, अशी परिस्थिती आहे. या तालुक्यामध्ये पवार साहेबांचं योगदान खूप मोठं राहिलेलं आहे. या तालुक्यात झालेली धरणं, झालेला विकास यात पवार साहेबांचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची फाटाफूट, शिवसेनेची फाटाफूट, भाजपनं केलेलं हे कटकारस्थान, शेतकऱ्याच्या शेतीमालाला नसलेला बाजारभाव यामुळे सर्वसामान्य माणसं, शेतकरी प्रचंड पिचलेले आहेत. आज शरद पवार साहेब ज्या व्यक्तीला साथ देतील, ज्या व्यक्तीला हात लावतील तो आमदार होईल. मोहित ढमाले यांचं जिल्हा परिषद सदस्य असतानाचं काम खूप चांगलं राहिलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या कार्यकर्त्यांना वाटतंय मोहित ढमाले यांना उमेदवारी मिळावी, आम्ही त्यांना विजयी करू. विद्यमान आमदार अतुल बेनके जर पवार साहेबांच्या सोबतीला आले आणि पवार साहेबांनी त्यांना उमेदवारी दिली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचं त्यांना नेतं केलं तर आम्ही त्यांच्या पाठीशी राहू, असंही कार्यकर्ते म्हणतात. अर्थात इलेक्शनला अजून काही महिने अवकाश आहे, पुलाखालून बरंचसं पाणी जाणार आहे. कोण पक्षात येईल, कोण पक्ष सोडून जाईल हे जरी पुढे असलं तरी आजच्या घडीला ओतूर पट्ट्यामध्ये या तिघांपैकी मोहित ढमाले यांचं नाव सगळ्यात पुढे आहे हे सांगण्यासाठी भविष्यकाळाची गरज नाही. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Dholwad.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.